नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पोलीस स्टेशन नवीन जागेचा प्रश्न लागला मार्गी. फेरफार व महसूलला नाव नोंद. गेल्या चार वर्षापासून प्रलंबित असलेले आर्णी पोलीस स्टेशन नवीन जागेचा तिढा अखेर सुटला. दोन हजार एकविसावा तत्कालीन आर्णी पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री पितांबर जाधव यांनी या जागेसाठी तत्कालीन यवतमाळचे अधीक्षक श्री दिलीप भुजबळ सर यांना नवीन जागेची माहिती दिली. त्यानंतर त्यावर चर्चा करून सदर जागेचा मागणी प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठविण्यात आला. त्यावर शासन निर्णय होऊन सदर जागा पोलीस स्टेशनसाठीचा आदेश होऊन मंजुरी मिळाली. पण त्यानंतरही जागा मिळाली नाही. कारण अठ्ठावन्न आर जागेऐवजी तत्कालीन तहसीलदार श्री भोसले सर यांनी त्रेचाळीस आर जागा देवो केली, परंतु जिल्हाधिकारी साहेब यांनी आदेशित केली त्याप्रमाणे जागा दया म्हणून आर्णीचे ज्येष्ठ समाजसेवक श्री प्रल्हादजी इंगळे यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस या गांधी जयंतीच्या दिवशी उपोषणास बसले. त्यावेळी त्यांना आदेशानुसार जागा देऊ असे सांगून नऊ ऑक्टोबरला उपोषण मागे घ्या असे सांगितले. आश्वासन पूर्तता न झाल्यावर ते परत उपोषणास बसले. नंतर उपोषणास तिसऱ्यावेळी इंगळेजी बसले असताना पुढील कार्यवाहीसाठी प्रस्ताव पाठविला आहे, आदेश होऊ द्या असे सांगून उपोषणची सांगता करण्यात आली. विषय आकलन योग्य प्रकारे करून घेण्यासाठी दर्शकांनी मागील आमच्या प्रसारित बातम्या पाहाव्यात. त्यानंतर पत्रव्यवहार व विविध गाठीभेटी घेतल्यावर नवीन बदलून आलेले जिल्हाधिकारी श्री विकासजी मीना सर यांनी सुधारित आदेश पारित केला. परंतु तरीही जागेचा ताबा व ताबा पावती देण्यात दिरंगाई होत असल्यामुळे इंगळे यांनी परत उपोषणास बसण्याची तयारी केली व मे एकोणीसला उपोषणास बसणार असल्याचे निवेदन दिले. पण त्यानंतर त्यांना उपोषणास बसताच आले नाही. त्यांना सदरच्या नवीन पोलीस स्टेशनच्या जागेवर हजर रहा, मोका पाहणी व हद्द निश्चिती करायची आहे असे कळविण्यात आले. सोमवारी सकाळी अकरा वाजता आर्णीचे नायब तहसीलदार महसूलचे श्री प्रमोद गुल्हाने, मंडळ अधिकारी राजेश अशोकराव नागलकर, तलाठी ग्राम महसूल अधिकारी खंड दोन अमोल धनेश पुरी, पोलीस निरीक्षक आर्णी श्री सुनीलजी नाईक, हेड कॉन्स्टेबल सतीश चौधर, जमादार ज्येष्ठ समाजसेवक श्री प्रल्हादजी इंगळे इत्यादीच्या उपस्थितीत मोका पाहणी करून विनाविलंब प्राप्त जागेची हद्द निश्चित केली. सात बारा फेरफार, ताबा व ताबा पावती उपलब्ध करून सदर जागेची आर्णी पोलीस स्टेशनच्या नावाने महसूलला नोंद करण्यात आली. मागील निधी परत गेल्यामुळे आता शासन निधी उपलब्धतेनुसार प्राप्त झाल्यावर नवीन इमारत बांधकाम कार्य सुरू करण्यात येणार. पोलीस स्टेशन नवीन जागेवर आल्यास आर्णीतील शांतता व सुव्यवस्था सुरळीत होण्यास मोठा हातभार लागेल अशा भावना आर्णीकरांनी बोलून दाखविल्या. आमच्या अशाच नवनवीन अपडेट्स बघत राहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.